नमस्कार दोस्तानो, बघा आलो या ज्वारी काढून लागली ना ज्वारी काढायला. अजून काही पडले तशीच. बघा तुम्हाला काय सांगायचं आहे, जनावराचा सावलीला बसली ती, ऊन मैंदाळ पडलं, या शेरड तकडं वरडायला लागली ती. काढावं म्हणला तर ही वली वैरण वायशी, वाळी वैरण आणि वली वैरण थोडी मिक्स केल्याशिवाय शेरडन मसर खात नाही ती. बघा तेव्हा ही बारीक वैरण आहे सुईवणी, पण काढावं लागते ना. कोण का जनावराच कोण बघत नाही ना, आपल्याशिवाय कोण आहे जनावराला. जनावराला कसं आहे, ध्यान देऊन काढावं लागते, त्याला पाणी पाजावं लागते वेळच्या वेळेला, फिरवावं लागते ती. लय कुठं नाही हो, ती मध्येच घराचं काम निघाल्यामुळं बघा ही जनावर हिंडवायला न्यायला सुद्धा बनणार. काय करायचं, तेव्हा भिजवले बघा, वलगार आहे. आणि वैरण कशी आहे हो, नाही नाही दमान काढतोय ना, असं दमान व्यवस्थित काढावं लागते रो रो.
हाताला कापल.
ह्याला गडबड करून चालत नाही हो. ह्याला जर अति घाई केली तर मग हे जर दसोडीतून घुसतीये, नाही तर काय तर होते. म्हणून असं दमान काढावं लागतं. काय करायचं, आपली जनावर आहे ती म्हणजे एक वेळ आपल्याला कमी पडलं तर चालेल, पण जनावर मात्र उपाशी राहतं कामा. तर पूजाला काहीच कळना हो. पूजा काय करते, आम्ही चांगलं काम करायला लागलो की काहीतरी कुस्तार काढते आणि आडवं आणते. कसं माहितीये का, आडवं आणून फायदा आहे का? जनावर जित्राबत सांभाळली पाहिजे ती. आणि दोस्तांनो निवारावं पाहिजे ना, सांगा बरं. कोण चार माणसं आली, कोण आलं, आपलं पावसा पाण्याचं माणसाचं राहू द्या, माणसं काय आली तर काय लय दिवस राहत नाही ती, पण आपल्या आपल्याला तर निवारा पाहिजे का नाही सांगा बरं तुम्ही. हा आपली बारकी पोर आहे ती, लेकर आहे ती, बिंडकुळी आहे, दारात येते. तुम्हाला सांगतो जुनं घर मातीचं, मातीचं घर आता आहे का सांगा बरं कोणाच्यात? कोणाची किती जरी गरिबी असली तरी मातीचं घर आहे का आता? नाही हो. हायच आपले काहीतरी करून इकडं तकडं करून काय चार करडं इकायची, काय मसराचा दुधाचा पगार आहे, तिच्यावर तुझ्यावर काय तर दोन बाळ उचलायचं कोणाचं तर दोन रुपये फेडायचं. डोक्यावर कर्ज असल्याशिवाय तर फिटतंय का सांगा बरं तुम्ही? हा केलं पाहिजे, केल्याशिवाय आहे का काय सांगा बरं. सगळे बांधायला किती मुलखाचं नाही सांगा बरं. एवढं गवात असून जनावर उपाशी राहायची वेळ आली. हा आणि ऊन पण लय भयानक पडते हो, काय सांगायचं तुम्हाला, लय अवघड आहे. अहो सकाळी मला चक्कर आलती, इतकं ऊन पडलं होतं. आता बघा तरी पण हो खाल्लीकडं गरजायला लागले, अवकाळी पाऊस हो गरजायला लागलो या. काय सांगायचं, इजा ही चमकती तर राव भ्या वाटतोय मला तर. तुम्ही सुद्धा मी दोस्तानो घरात बसत जावा इजा चमकत असताना. हो लय अवघड काम आहे. लवकर नांगराय बी लागली, कारण कारण जमीन तापली पाहिजे ना, पुन्हा मिरगाला पीक चांगलं येत. एवढीच वैरण लागली बघा, काय करायचं, एवढी वैरण फक्त करडाला लागते बघा. अजून मसराला असलं चार कवळं काढावं लागते,
तिकडचं काढायला
तकडचं काढावं लागते, लय वैरण काढावं लागते. एकट्या माणसाचं काम नाही. निलेश भाऊ पण कटाळा या, त्याच्यामुळे तुम्हाला सांगतो ती बी काय मला मदत करू लागाय आलाच नाही. ती पण दगड इथून ती आज काय गडी झालं नाही तो नाही, जर्शीला वैतागून ती आलंच नाही नाही होत. आम्ही हाय आता दोघं भाऊ भाऊ जरा दमान होईल मग काय. पावसा पाणी तोंडावर लवकर झालं पाहिजे, म्हणजे लवकर झालं म्हणजे आपल्याला बी पसारा या टाकायला लागतोय. शेडात पसारा पडलाय, काय करायचं लय. अरे घनेरी बी लय आली सगळ्या वाटणे हिते लय मोठी घनेरी बघा. अहो ही घनेरीचं पान आहे का, ही घनेरीचं पान मिठाया पाण्यात धुयाचं आणि ह्यात काट टाकायचा आणि खायचं.
नको सुपारी टाकायची.
हा लय भारी पान खायचं, तुम्हाला सांगतो सर्दीन खोकला आयुष्यभर येत नाही. लय भारी घनेरीचं पान आहे.
लाल पिऊ त्याची.
आणि तुमच्या भागात काय काय टणटणी म्हणते बघा, आमच्यात घनेरी म्हणते ती, तुमच्यात काय काय म्हणते.